राम राम मित्रांनो, मी AMOL KOLEKAR PATIL. आज सगळ्यात अगोदर तुम्ही या शर्टावरती काय लिहिले ते वाचा. दिसत असेल तर ठीक आहे, नाहीतर मी तुम्हाला बोलून दाखवेलच. लाभले आम्हास भाग्य बोलतो मराठी. खरं तर आज हा शर्ट घालण्यापाठीमागचा एकमेव हा मूळ कारण असे की पूर्ण दिवसभरामध्ये दोन गोष्टी खूप ट्रेंडिंगला चालू होत्या पूर्ण राज्यामध्ये. एक म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान करणाऱ्या कोरटकरला जामीन मंजूर झाला. दुसरा मुद्दा हा ट्रेंडिंगला होता की rajthakre आणि मनसे पक्षाची पूर्ण काही त्यांची जी काही परवानगी आहे, मान्यता जी आहे, ही रद्द व्हावी म्हणून एका उत्तर प्रदेशमधल्या म्हणजे उत्तर भारतीय व्यक्तींनी सुप्रीम कोर्टामध्ये याचिका दाखल केली. या लोकांची एवढी हिंमत कशी वाढले की या ठिकाणी येऊन या ठिकाणची प्रादेशिक भाषिक असणाऱ्या पक्षावरती पक्षाची मान्यता रद्द करण्याची याचिका दाखल करतात. सगळ्या मुद्द्यांवरती येणार आहे मी. सुरुवातीला काही आपण मराठी भाषेसंदर्भातलं समजून घेऊया. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की नुकताच केंद्राने मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा म्हणून दिलेला आहे, प्राप्त झालेला आहे. पण त्याही अगोदर तुम्ही समजून घ्या की मराठी ही आपली मातृभाषा आहे. ज्या वेळेला आपण बोलायला लागलो तेव्हा पहिला शब्द आपण अ आई हा शब्द आपण बाहेर काढला असेल, उच्चारला असेल. ही मराठी भाषा हिंदुस्थानचे आराध्य देव छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मुखातनं बाहेर पडले. संत ज्ञानेश्वर, जगद्गुरू संत तुकाराम महाराज, अनंत अनंत संत महात्मा जे आपले महापुरुष आहेत, या सगळ्यांच्या मुखातनं ही बाहेर पडलेली मराठी भाषा आहे. आणि या मराठी भाषेचा आपल्याला गर्व असला पाहिजे, अभिमान असला पाहिजे. या राज्यामध्ये मराठी भाषा नाही बोलणार आपण, आपल्या घरामध्ये मराठी भाषा नाही बोलणार तर काय बाहेरच्या राज्यात जाऊन बोलणार? या सगळ्यांच्या पलीकडे जाऊन ज्या पक्षांनी या मराठी भाषेला पूर्ण राज्यभर जिवंत ठेवण्याचं काम ज्या व्यक्तींनी केले ते म्हणजे rajthakre, मनसे हा पक्ष. ह्या मनसे पक्षाच्या आक्रमकतेमुळे बऱ्याच ठिकाणी मराठी भाषा ही बोलली जाते. नाहीतर तुम्ही विचार देखील नाही करू शकत की आजही मराठी दोन लोक भेटले तर बहुतांश ठिकाणी हिंदीमधून संवाद साधतात. बाहेरचा भेटला तर तो ऑटोमॅटिक मराठीवाला तो हिंदीमध्ये ट्रान्सफर होतो लगेच. तो बोलत नाही मराठीमधून, तो लगेच हिंदीमध्ये जातो. तो आणि हिंदी त्याला समजून सांगायचं की मराठीमध्ये बोलतो हा विषयच नाही. परंतु कमीत कमी या मनसे पक्षाची आणि rajthakre नावाची थोडीफार दहशत आहे, आक्रमकता आहे यांच्यामध्ये, म्हणून कमीत कमी थोड्याफार प्रमाणामध्ये ही भाषा मुंबईसारख्या ठिकाणी बोलली तरी जाते. परंतु या मनसे पक्षाची मान्यता रद्द व्हावी म्हणून एका बाहेरनं आलेल्या उपऱ्यांनी याचिका दाखल केली सुप्रीम कोर्टामध्ये. म्हणजे ह्या भैयांची एवढी हिंमत वाढले की मुंबईमध्ये येता, इथलं खाता, इथं सगळं तुम्ही हे करता आणि या राज्याची जी मूळ भाषा आहे, मातृभाषा आहे, मराठी भाषा आहे, या भाषेमध्ये एखाद्या पक्षानं जर आपली भूमिका जाहीर केली असेल तर त्या पक्षाची मान्यता रद्द व्हावी म्हणून तुम्ही याचिका दाखल करता. आणि याच्यानंतर आज मी एकदम स्पष्ट बोलणार आहे, त्यामुळे जर मनसेचा कोण पदाधिकारी आणि कार्यकर्ता जर हा व्हिडिओ बघत असेल तर मोठं मन करा आणि हा व्हिडिओ बघा, अन्यथा तुम्ही हा व्हिडिओ नाही बघितला तरी चालेल, पण मी मात्र आज या व्हिडिओमध्ये स्पष्टता बोलणार आहे. मनसेची ही अशी अवस्था का झाली की एखादे बाहेरचे उपरे येतात आणि मनसेवरती डायरेक्ट मान्यता रद्द करण्याची गोष्ट करतात आणि मनसे हा शांत बसतो. मनसे हा शंड पक्ष नाही आहे, मनसे हा शांत बसणारा पक्ष नाही आहे. मराठी भाषेचा आग्रह धरणारा मनसे, मनसेचे आमदार रमेश वांजळे यांनी सभागृहामध्ये अबू आझमीच्या कानफाडात फोडले ठेवले. अबू आझमीला ठोकलाय त्यांनी सभागृहामध्ये मराठीतून शपथ घे म्हणून. ही खरा मनसे पक्ष आहे, आजची मनसे पक्ष नाही आहे. ज्या मराठी भाषेची तत्परता आणि ज्या मराठी भाषेबद्दल आक्रमकता मनसे पक्षाला होती, आमचं एकच म्हणणं आहे की तुम्ही चला मराठी भाषेसंदर्भात तुम्ही जास्त आक्रमक नका होऊ, पण जर एखादा बाहेरचा उपरा येऊन तुमच्या पक्षाची मान्यता रद्द होईपर्यंत तो याचिका दाखल करतो आणि तरी देखील जर मनसे पक्ष हा जर शांत असेल तर मग मात्र मनसे पक्षावरती कुठेतरी संशय निर्माण होतो. या राज्यामध्ये गेल्या 4 ते 5 महिन्यांमध्ये बऱ्याच घडामोडी घडलेल्या आहेत आणि इतका महत्त्वाचा मुद्दा, इतका महत्त्वाचा काळ, हा काळ ज्या घटनांमुळे या राज्य सरकार असेल, विरोधी पक्ष तर पूर्णपणे संपलेलेच आहेत, त्याच्याबद्दल आपल्याला काय बोलायचंच नाही आहे. विरोधी पक्ष शून्य झालेला आहे, शून्य. त्यांची राष्ट्रीय राजकीय अवकात शून्य झालेले आहे. एकाही मुद्द्यावरती त्यांच्यामध्ये बोलायची हिंमत नाही. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, जे करप्ट होते, अति करप्ट होते, त्यांना BJPने आपल्या बाजूला घेतलं. म्हणजे जे भरपूर ज्यांनी माल खाल्लेला आहे ते तर टनाटन उड्या मारत तिकडे गेले. ज्यांनी थोडाफार खाल्ला आहे किंवा खाल्लेला आहे पण त्यांच्यामध्ये हिंमत आहे ते इकडे बसले. मग ज्यावेळेला यांचं सरकार आलं त्यावेळेला त्यांना दम दिला, डोस दिला गेला. जास्त वळवळ केलं, जास्त फडफडला तर तुमचे पंख आम्ही डायरेक्ट कापून टाकू. म्हणजे काय, तुम्ही जिथून खाल्ले ते सगळं बाहेर काढू. त्याच्यामुळं तेरी बी चूप मेरी बी चूप. कुठला राजकीय पक्ष कुठला एकदा आक्रमकतेने मुद्दा एखादा घेतला आहे आणि सरकारला धारेवर धरले? कदापि नाही. विरोधातले आमदार, अर्धे आमदार तर सत्ताधारी पक्षाच्या मागे शेपूट हलवत फिरतात, ते कधी विरोधात जाऊन त्यांच्या विरोधात बोलणार आहेत? असो, या सगळ्या प्रकरणाचा मुद्दा मनसेसाठी अत्यंत महत्त्वाचा होता. पाठीमागचा 4-5 महिन्याचा काळ मनसेसाठी खूप महत्त्वाचा होता, राज्यातल्या जनतेच्या मनामध्ये जागा निर्माण करायची.
ह्या सगळ्या महत्त्वाच्या गोष्टीमध्ये एक गोष्ट घडली, ती संतोष अण्णा देशमुखांची हत्या. मी जाणून बुजून तुम्हाला एक गोष्ट सांगतो की संतोष अण्णा देशमुखांच्या हत्येमध्ये जर मनसेने उडी घेतली असती, मनसेने जर प्रयत्न केला असता की संतोष अण्णा देशमुखांच्या मारेकऱ्यांना फासावरती लटकवण्यापर्यंत जर त्यांनी एखाद्या आंदोलनामध्ये सहभाग घेतला असता, त्या कुटुंबाला जाऊन भेटले असते. या राज्यामध्ये भरपूर घटना घडलेल्या आहेत. राजसाहेबांना बीडला जाणं काही शक्य नाही आहे, म्हणजे काही जाम दूर नाही आहे. खरं तर त्यांनी माणूस म्हणून त्या ठिकाणी जाऊन त्या कुटुंबाची भेट घ्यायला पाहिजे होती. अमित ठाकरे यांनी त्या ठिकाणी जाऊन भेट घ्यायला पाहिजे होती. एक तरणा तरणा बांड आपला कार्यकर्ता, एक पदाधिकारी, आपला एक या राज्याचा एक माणूस, युवक, त्याची हत्या झाली, त्यांच्या कुटुंबाला जाऊन भेटायचं काम होतं, परंतु मनसेच्या कुठल्याही व्यक्तीने अशा प्रकारचं कुठलंही काम केलं नाही. त्यांचं त्यांचं काय असेल, परंतु गुढीपाडवा मेळाव्याला राज ठाकरे यांनी सांगितले की प्रत्येक खाजगी संस्था असतील, बँका असतील, अशा ठिकाणी जाऊन मनसेची तुम्ही मराठी भाषेची त्या ठिकाणी त्यांना मागणी करा, जर होते का ते चेक करा, नसेल तर त्यांना निवेदन द्या की लवकरात लवकर तुम्ही मराठी अधिकारी त्या ठिकाणी नेमा, जेणेकरून मराठी भाषेमध्ये आपला व्यवहार हा सुरू राहील. काही लोकांनी त्या ठिकाणी गेले, काही नंतर त्या ठिकाणी गेल्यानंतर ज्यांना चुकीची भाषा मिळाली त्यांना चुकीचं उत्तर मिळालं. जसा प्रश्न आला तसं उत्तर मिळालं ना मनसेकडून. मनसेने काही डायरेक्ट जाऊन चोपले का कोणाला? अजिबात नाही. पहिले बोललेत, मग एखादा जास्त अतिशहाणा असतो बोलताना पण, मग त्याचा बैल रिकामा करायला मनसेला जमतं ना चांगलं, तेच केलं ना. आजही मनसेची तीच भूमिका आहे. जर आमच्या अंगावरती आला मराठी म्हणून तर आम्ही पूर्ण मराठी म्हणून समोर जाऊ, आणि हिंदू म्हणून जर आलात तर आम्ही हिंदू म्हणून जाऊ. ठीक आहे. दुसरी गोष्ट, तो शुक्ला नावाचा एक उपरा बाहेरच्या राज्यातनं आलेला या ठिकाणी मनसेवरती आरोप करतो की बोलतो की मनसे हा हिंदू विरोधी पक्ष आहे. मनसेने कुठल्याही भैयाला मारताना त्याची जात आणि धर्म विचारला नाही. त्याला विचारलं फक्त तुला मराठी येते का, तू या ठिकाणी काम करतोस, बऱ्याच वर्ष या ठिकाणी राहतो, तर तुला मराठी ही आली पाहिजे किंवा मराठीचा तू आमचा सन्मान केला पाहिजे. मनसेने कुठल्याही रस्त्यावरील लोकांना जाऊन विचारलं नाही की तुझी जात कुठली आहे, तुझा धर्म कुठला आहे, तू कुठून आला आहे, कुठल्या राज्यातून आला आहे आणि मग चोपलाय, असं कदापि घडलेलं नाही आहे. ज्या ज्या माजुरड्या लोकांना माज आलेला आहे त्यांचे व्हिडिओ व्हायरल झाले, त्याच्यानंतर मनसेने जाऊन त्या ठिकाणी कारवाई केलेली ही वस्तुस्थिती आहे. ह्या शुक्ला नावाच्या ज्या उपऱ्याला मनसे स्टाईलनी त्याला शिकवलं पाहिजे की मराठी भाषेचं प्रेम काय असतं. मला त्या उपऱ्याला एकच विचारायचं आहे की जर Maharashtra मध्ये मनसेनी किंवा कुठल्याही मराठी माणसाने जर मराठी बोलायची नाही तर का तुझ्या बापाच्या राज्यात जाऊन बोलायची का? तुझ्या उत्तर प्रदेशमध्ये जाऊन आम्ही जाऊन बोलायची का मराठी बोल म्हणून? 2 मिनटं फक्त उत्तर भारतीय किंवा कोणी हा व्हिडिओ बघत असेल त्यांनी फक्त मला एक गोष्ट सांगा, आपण जर उत्तर प्रदेशमध्ये बिहारमध्ये जाऊन जर आपण त्यांना सांगितलं की आमच्याशी तुम्ही बिहारीमध्ये आणि UPच्या भाषेमध्ये बोलू नका, आमच्या मराठी भाषेमध्ये बोला, तर त्यांना कसं वाटेल? इतकाच तुमच्यात जर दम आहे ना पाठीमागे तर जा ना त्या तमिळनाडूमध्ये, कसे चोपतात तुम्हाला बघा, कसे चोपतात, ताणून ताणून मारतात तमिळनाडूमध्ये जा.
तुमच्याच इंडिया अलायन्सचा जास्त लय किडा वळवळतो तिकडं, त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो तुम्हाला, हा शुक्ला बिकला आहेत ना उपरे ते, ह्यांची अवकात नाही मनसेच्याबद्दल बोलायची. पण या शुक्ला नावाच्या व्यक्तीला कोणीतरी हवा दिलेली, कोणी हवा दिली तुम्हाला सांगतो ना, या राज्यामध्ये, या राजकारणामध्ये Maharashtra तल्या एक मोठा देवमासा आहे. हा देवमासा काय काय करतो, परंतु या देवमासेची सगळ्यांना गरज लागते. म्हणजे तुम्ही विचार करा की आता rajthakre स्वतःने सांगितलेले की आम्हाला BJPसोबत संबंध ठेवायचेच चांगले, त्यांच्या सभेमधून सांगितलं, पण त्यांनी विचार करायला पाहिजे. त्याच्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं की आम्ही त्यांच्या काही मागण्यांचा विचार करू, परंतु येणारी महानगरपालिका डोळ्यासमोर ठेवली तर सगळ्या प्रश्नांची आपल्याला उत्तरं ऑटोमॅटिक आपोआप सुटतील. ती कशी ते तुम्हाला सांगतो. मुंबईमध्ये BMC ही शिवसेनेच्या ताब्यात असते. यावेळेला भारतीय जनता पार्टीनं पूर्ण ताकद लावली की BJP आपल्या ताब्यात यावी, यासाठी एकनाथ शिंदेंचा त्यांनी वापर केला. एकनाथ शिंदेंची शिवसेना फोडली गेली, जेणेकरून त्या ठिकाणी असणारी शिवसेनेची मतं विभाजित होतील, उर्वरित राहिलेली मतं BJPला भेटतील. ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त वाटा आहे हा उत्तर भारतीय लोकांचा. उत्तर भारतीय लोकांचा वाटा याच्यासाठी आहे, एकतर ते उत्तर भारतीय लोक मनसेला मतदान करणार नाहीत, याचा अर्थ डायरेक्ट ती मतं जातील BJPला. दुसरी गोष्ट, ते एकनाथ शिंदेना पण मतदान करणार नाहीत, कारण भाजप हा पूर्ण राष्ट्रीय पक्ष आहे, त्यांना उत्तर प्रदेशमध्ये भारत म्हणजे सगळीकडेच भाजप आहे ना, त्यामुळे जास्त त्यांचे जवळचे कोण, बाप कोण, भाजप. म्हणून मनसेची आणि ह्या उत्तर भारतीय लोकांची भांडणं लावून द्यायची आणि ह्यांना विरोधी करायचं मनसेला आणि उत्तर भारतीय लोकांना. एक बघा लक्षात घ्या, मनसे हा मराठी माणसांचा पक्ष आहे आणि शिंदे शिवसेना गट देखील मराठी माणसांचा पक्ष आहे. उबाठाला तर ते मतं देणार नाहीत कारण ते काँग्रेसमध्ये आहेत, समजून घ्या. एकनाथ शिंदेंना देखील या गोष्टीचा खूप मोठा फटका बसणार आहे. अजित पवारांना तर BMCमध्ये काही इंटरेस्ट नाही, त्यांच्या बोलण्यावरून दिसून येतं. इंटरेस्ट आहे एकनाथ शिंदेंना, राज ठाकरेंना. पण येणाऱ्या काळामध्ये BMCमध्ये जर rajthakre इकडे आले, BJPसोबत आले, तर उत्तर भारतीय मतं ही विभाजित होऊ शकतात, कदाचित मनसेला जाऊ शकतात, शिंदे शिवसेना गटाला जाऊ शकतात. ह्या दोघांना जाऊ नयेत म्हणून एका मोठ्या देवमाशांनी केलेली ही खेळी आहे का, असा देखील या ठिकाणी प्रश्न निर्माण होतो ना. कारण इतका छोटा उपरा असा कचऱ्यामध्ये राहणारा मनसेसारख्या पक्षावरती बोलायची त्याची हिंमत होणार नाही. त्याला कोणीतरी हिंमत दिलेली, त्याच्या पाठीवर कोणीतरी हात थाप टाकलेले. कारण सभेमधून एका माणसाचं नाव घेताना त्यांना बोललेलं होतं की कशा प्रकारे एक माणूस शिव्या देतो आणि लगेच पाय चेपायला, कॉफी प्यायला, चहा प्यायला शिवतीर्थावरती येतो. त्याच माणसाचा हा सगळा मोठा गेम आहे का, त्याच माणसाचं हे सगळं कटकारस्थान आहे का, हे देखील या ठिकाणी आपल्याला बघायला लागेल आहे. आणि या सगळ्या गोष्टींकडे जर आपण डोळे बंद करून जर विचार केला, BMCला जर आपण डोळ्यासमोर ठेवलं, तर ही गोष्ट मात्र नक्की निश्चित होते की मनसेला उत्तर भारतीय लोकांशी भिडवायचं, एका बाजूला सांगायचं की Maharashtra चा आणि मराठी भाषांचा आम्हाला अभिमान आहे आणि मनसे करते ते योग्य करते, दुसऱ्या बाजूला बोलायचं की जर असं कोण आंदोलन करत असेल तर आम्ही त्याच्यावरती ॲक्शन घेऊ.
बोलतात की नाही? मराठी भाषेला जर अभिजात भाषेचा दर्जा मिळाला असेल, RBIचे जर काही रूल्स आणि रेग्युलेशन्स असतील तर या सगळ्या गोष्टींचं अंमलबजावणी करण्याचं काम हे राज्य सरकारचं आहे, ते करत नाही आहे. आणि जर त्या ठिकाणी जर मनसेसारखं किंवा इतर कुठल्याही पक्षाचा जर कार्यकर्ता पदाधिकारी ते सरकारला दाखवून देत असेल की या ठिकाणी होत नाही आहे, तर मग मात्र म्हणायचं की हा मनसे पक्षाचे कार्यकर्ते गुंड आहेत. आता ही पोरं यांच्या घरातल्यांचा कुठला काय उद्देश आहे का? अजिबात नाही. मराठी भाषा काय त्यांच्या घरातनं जन्माला आली का? अजिबात नाही. मराठी भाषा बोलणाऱ्यांची काय रॉयल्टी मिळते का पोरांना ज्यांच्या अंगावरती केसेस झालेत मराठी भाषेसाठी? अजिबात नाही ना. या राज्यामध्ये, या मातृभूमीमध्ये मराठी भाषा आपली टिकावी, मराठी भाषेचा डंका पूर्ण जगामध्ये गाजावा यासाठी लोक प्रयत्न करतायत. त्याला तुम्ही मराठीचे गुंड बोलतात, मनसेचे गुंड बोलतात. तुम्हाला काय वाटतं ह्या शुक्ला बिकलाच्या पाठीमागे, त्याचे तर अवकात नाही नाव घ्यायचे, परंतु ह्या सगळ्या लोकांच्या पाठीमागे देवमास्याचा मोठा हात आहे का? तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा. हा देवमासा नक्की कोण आहे? मनसे या पक्षाच्या देखील काही चुका झालेल्या आहेत, त्यांनी ते ॲक्सेप्ट करायला पाहिजेत. आणि जर ते येणाऱ्या काळामध्ये जर BJPसोबतच जर त्यांनी जॉईंट केलं तर मग मात्र त्यांच्या पूर्ण भूमिकेमध्ये शंका निर्माण होण्यासारख्या गोष्टी घडणार आहेत. कारण या सगळ्या गोष्टींच्या पाठीमागे मला तर माझ्या उद्देशाने आणि माझ्या विचाराने देवमाशाचा मोठा हात दिसतोय. बाकी तुम्हाला काय वाटतं तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. बाकी आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं नक्की करा. जय शिवराय, जय शंभूराजे, जय मल्हार.